महसूल विभागाच्या वतीने महसूल दिन साजरा करणार, उपविभागीय अधिकारी प्रविण पवार यांची माहिती. महसूल विभागाच्या वतीने राज्यात 1 ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असून महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी प्रविण पवार यांनी दिली आहे. हा सप्ताह शुक्रवार 1 ऑगस्ट ते गुरुवार 7 ऑगस्ट 2025 दरम्यान असणार आहे. या सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आणि निवृत्त महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार होईल. याच दिवशी विविध प्रमाणपत्रांचे वाटपही मान्यवरांच्या हस्ते केले जाईल. 17 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार मानक कार्यप्रणाली अवलंबली जाईल. महसूल सप्ताहाचा सांगता समारंभ आयोजित होऊन उल्लेखनीय कामगिरीची दखल घेतली जाईल. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.